नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कर्जबाजारीपणाला कंटाळून एका 35 वर्षीय शेतकऱ्याने विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील देऊळगाव बाजार येथे घडली. देऊळगाव बाजार येथील गट क्रमांक 141 विहिरीत शेतकरी ज्ञानेश्वर गणपत आमटे वय 35 यांनी उडी मारून आत्महत्या केली. ही घटना रात्रीच्या सुमारास घडली. सदरची माहिती सिल्लोड ग्रामीण पोलिसांना देण्यात आली. नागरिक व पोलिसांच्या मदतीने मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. मृत शेतकरी ज्ञानेश्वर आमटे यांना 21 गुंठे एवढी जमीन असून त्यांच्यावर बँकेचे 60,000 रुपये कर्ज आहे. याच विवंचनेतून शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची माहिती नातेवाईकांकडून सांगण्यात आली आहे. मृत शेतकरी यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. सिल्लोड उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनला या घटनेची नोंद करण्यात आली असून पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास police head constable Ranganath Bawaskar, Anant Joshi करत आहेत.